Dhananjay मुंडेंवरती गंभीर आरोप केल्याप्रकरणी आणि सोबतच ॲट्रॉसिटी प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेला अटक करण्यात आली आणि त्याची बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली. पण याच ठिकाणी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड ही याच बीड जिल्हा कारागृहामध्ये आहे. रणजित कासलेनं धनंजय मुंडेंसोबत वाल्मिक कराडवरही गंभीर आरोप केले होते आणि वाल्मिक कराडच्या फेक एन्काउंटरची ऑफर असल्याचंही कासलेनं म्हटलं होतं. पण आता या दोघांची एकाच कारागृहात रवानगी करण्यात आली. पण आता सुरक्षेच्या कारणास्तव म्हणा किंवा वाल्मिकसाठी बीड जिल्हा कारागृह प्रशासनानं रणजित कासलेला बीड जिल्हा कारागृहातून छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहामध्ये हलवण्यात आले. याआधीही बीडच्या कारागृहामधील गीते गँग आणि आठवले गँगला हलवण्यात आलं होतं, कारण कारागृहामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेसोबत यात गीते आणि आठवले गँगचा वाद झाला होता. तेव्हा वाल्मिकच्या गँगला तिथेच ठेवून गीते आणि आठवले गँगला हलवण्यात आलं होतं. तेव्हा सुद्धा सुरक्षेचं कारण दिलं गेलं होतं आणि आताही कासलेसोबत तेच घडलं. पण आता कारण फक्त सुरक्षेचं आहे का यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, कारण बीड कारागृह प्रशासन वाल्मिकला सगळ्या सोयीसुविधा देत असल्याचा आरोप होतोय आणि यातच दोन अधिकाऱ्यांना नुकताच निलंबितही करण्यात आलंय. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.